Hello friends, good morning, Shri Swami Samarth. तर आंघोळ वगैरे करून पटकन आज देवपूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर इकडे दुधाचे दोन पॅकेट आलेले आहेत आज, कारण उद्या दूधवाला येणार नाही. आणि हा व्हिडिओ आहे शनिवारचा, तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती, जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा एडिट करून पोस्ट करून देईल. तर सर्वात अगोदर दूध तापवून घेतलं आणि असंच आपलं डेली रुटीन. हे रात्रीचं सगळं पडलेलं होतं, भात भाजी आणि पोळी, ते हेच खाणार आहे मी आता. मयंकचा आवरून तर शाळेत गेलेला आहे मयंक. आणि हा व्हिडिओ. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग आज मी आवरते लवकर लवकर, कारण आज मला शिर्डीला जायची तयारी पण करायची आहे. म्हणजे जायचं उद्या आहे, पण तयारी आजच करून ठेवायची आहे, जेणेकरून वेळेवर काही गडबड नको व्हायला. उन्हात तानाचं लवकर निघलं तर लवकर पोहोचन, कारण कसं आहे, एवढं ऊन तापते ना बस कधी, बापरे भयंकर. त्याच्यामुळे सकाळी सकाळी निघलो तर सकाळी सकाळी पोहोचू लवकर, त्याच्यामुळे लवकर आवरायचं आहे मला. आणि आज मी शिर्डीला जाण्याची तयारी करणार आहे. फायनली जायचं होतं, खूप दिवसाचं चाललं होतं, जायचं आहे जायचं आहे. तर चला सर्वात अगोदर मी काम आवरून घेते, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बोलू थोड्या वेळाने. हॅलो, welcome back. तर काल मेहंदी लावली होती, आता एवढे काही असे पिकले दिसत नाही, केस छान दिसत आहे. तर धुतले मी केस आणि बांधून घेतले. तेल लावायला सांगितलं भरपूर, मग तेल लावलेलं आहे. पहिल्यांदा तेल लावलं केसांना, कधी तेलच वापरत नाही मी. सगळे विचारतात ना केसांना काय लावते, नाही लावत तेल खरंच. म्हणलं सगळे कामं आवरायला घ्याव. तर मी एक पार्सल मागवला होता आणि खूप दिवस झाले, टू लेट झालेलं आहे एकदम. म्हणजे हा पार्सल मी मिशोवरून मागवला होता आणि आत्ता आला, दहा पंधरा दिवस झाले पार्सल मागवून. आता काय मागवलं आहे ते तुम्हाला सांगते. मी वाट पाहत होती एवढे दिवस, पण जाऊ द्या, लेट आहे थेट आहे, ते काय म्हणतात, देर आहे दुरुस्त आहे. तर बघू आता पार्सल कसं आहे काय आहे ते तुम्हाला सांगतेच मी. कसं आहे ना, कधी कधी हे डिलिव्हरीवाले पण लय लेट करतात बाबा, एवढं लेट नाही करायला पाहिजे नाही का. वेळेवर डिलिव्हरी भेटली तर नेक्स्ट टाईम शॉपिंग करायला काही नाही वाटत. वैताग येतो असले डिलिव्हरी लेट झाली. आवडलं तर ठेवणार नाही तर. हे बघा, हे पार्सल मागवले. तर आता उन्हाळा आला आहे आणि आम्हाला थंड पाण्याशिवाय होत नाही. तिकडं तब्येत खराब होऊ दे ना ते काही होऊ दे, थंड पाणी लागतो उन्हाळ्याचं. तर अशी बॉटल मागवली मी, बघा कशी डिझाईन आणि छान आहे.
जवळजवळ एक लिटरची तर बॉटल असेलच. आणि झाकणाची पण डिझाईन अशी छान आहे, बघू शकता, छान आहे, आवडली मला. आणि अशा सहा बॉटल्या मी मागवल्या होत्या, म्हणजे हे सहा बॉटलचा सेटच होता. तर मला सांगा दोनशे छप्पन रुपयामध्ये सहा बाटल्या झाल्यात, ह्या परवडल्यात की महाग झाल्यात? नक्की सांगा मला कमेंट करून, म्हणजे बघू तरी तुमच्या हिशोबाने काय वाटते तुम्हाला. परवडल्या असतील तर चांगली गोष्ट आहे, पण जाऊ द्या, मला डिझाईन फार आवडलेली आहे बघा, एकदम असं भारी दिसते, एकदम दिसायला पण अट्रॅक्टिव्ह. तर ह्या बाटल्या मी मागवलेल्या आहे फ्रीजसाठी. आता उन्हाळा येतोय आणि मला थंड पाण्याशिवाय जमतच नाही, त्यामुळं तर कशा आहेत मला नक्कीच सांगा. कुठल्या का कधी कधी काय होते, पार्सल येतो ना, डॅमेज होऊन जाते पार्सल. हे बघा, हे दोन आहेत, ह्या दोन आहेत, एक बे बे दोन चार, बे थ्री सहा. तुम्हाला दाखवते बघा, अशा पद्धतीने हे पार्सल आलेलं आहे माझं. फायनली या पार्सलची खूप म्हणजे खूप खूप आतुरतेने वाट बघत होते. आणि आता मला उद्या शिर्डीला जायचं आहे. बरं झालं की उद्या नाही आला, नाहीतर अवघड झालं असतं. उद्या आला असतं आणि पार्सल कोणी घ्यायलाच राहिलं नसतं. तर चला आता आवडते, बाकीचे कामं पण पडलेले आहेत, कंटिन्यू करा. तर देवपूजा केली होती मी सकाळी, तर दिव्यामध्ये पाहते तर फूल आलेला होता. बघा किती सुंदर फूल आलेला आहे, तिन्ही बाजूनी फूल आलेला होता. आणि खरंच हे फूल येणं चांगलं असतं म्हणतात, की याच्याहून आपल्याला काहीतरी चांगले संकेत द्यायचे असतात देवाला. तर काय माहिती आता काय संकेत आहेत. तर इथं लगेच मी बनाना शेक बनवायला लागली, कारण होईल तेवढे मी प्रयत्न करत आहे तब्येत सुधारवण्याची. खूपच विकनेस आलेला आहे आणि एकदमच हातपाय असं हे होऊन गेलेत. ते मयंकचे तरी हातपाय परवडले, किती किती बारीक दिसते मी बघा ना, किती बारीक हातपाय आहेत. तर इथं बनाना शेकची रेसिपी तुम्हाला माहीतच आहे, दरवेळेस मी बनान्यामध्ये आता अजून एक नवीन चीज वस्तू ॲड करणार आहे, कोणीतरी मला सांगितलं होतं. तर इथं बनाना वगैरे कट करून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये साखर टाकत असते मी, तर साखर नको म्हणत होते, पण टेस्ट चांगली लागते साखर टाकल्यावर, त्याच्यामुळे साखर टाकत असते. त्यानंतर मी याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके, तर तुम्हा मी खूप आजारी आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कधी बघायला भेटणार नाही माहिती, पण तरीही मी एडिट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर इकडं काजू, बदाम आणि काळे मनुके आहेत हे, तर काळे मनुके पण याच्यामध्ये टाकले. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलेलं आहे शहद, मध. मला एका ताईने सांगितलं होतं मध पण ॲड कर म्हणून, म्हणून मी हे मध आणलेलं आहे. तर मध पण टाकलं याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने हे बनाना शेक खरंच खूप टेस्टी लागते, तुम्ही पण ट्राय करून बघा. असं काही नाही की तब्येत बनवण्यासाठीच खायचं असतं, असं पण खाल्लं तरी चालतं एक म्हणजे नाश्ता म्हणून किंवा असं काहीतरी सकाळी सकाळी खायला. आपण असंही बनाना तसं खातोच ना खाली, त्याचं वाटतं काहीतरी असं वेगळं करून खायचं. आणि इकडे हे आहे पीनट बटर चॉकलेट फ्लेवरमधून, हे मी मीशोवरून मागवलं होतं स्वस्तात मस्त. मला दोन डबे याच्यामध्ये, एक चॉकलेट फ्लेवर आणि एक पीनट फ्लेवर, तर अशा पद्धतीने दोन फ्लेवरचे मी मागवलेले होते. आणि याच्यामध्ये थोडंसं दूध पण ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी बनाना शेक बनवत असते.
तर रेडी आहे आपला टेस्टी टेस्टी बनाना शेक. तर कोणाकोणाला आवडतो या बनाना शेक खायला, प्यायला? तर चला आता बनाना शेक पिऊन लगेच कामाला लागते. आपले कामं आवरल्याशिवाय काही शांत बसू वाटत नाही. तर पाणी गेला होता, पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे बाबा. पाणी गेला होता, आत्ता आला. मग आत्ता किचन ओटा धुवून पुसून काढलाय, भांडे घासले तिकडं. एक ॲड बघितली होती मी, तर ते मागच्या वेळेस पण मी ते किचन क्लीनर म्हणून आहे स्प्रे, ते मागवला होता, पण परत कॅन्सल केला कारण मला रूम चेंज करायची होती. पण आता कन्फर्म झालेलं आहे, रूम चेंज नाही करायची, कन्फर्म करून टाकलं. काय इकडं तिकडं सारखं ते रूम चेंजमध्ये पसारायचे हाल होतात, जीवाचे हाल होतात, पैसा मोकार जातो आणि बरंच काही काही नाही का. त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं आहे रूम चेंज करायचा. तर आता मी आवरलं आहे माझं कामं, आत्ताशी आवरणं चालू आहे. ते हे किचनला आहे ना असे चिकट चिकट डाग पडले, हे सगळे पुसून काढायचे. आणि तुम्हाला सांगितलंच होतं मला घर पूर्ण आवरूनच काढायचं आहे. तर म्हटलं एकदा शिर्डीला जाऊन या आणि मग मग घर आवरावा, म्हणजे कसं तिकडून आल्यावर आवरलं तर बरं वाटन. तर शिर्डीला जायचं कॅन्सल होतं आहे असं दिसतंय, झाल्यातच गिनती आहे, काय करायचं आता, पर्याय नाही. तर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती. तसंही माझा लाईव्हचा टायमिंग होऊन राहिला, पाणी गेला होता म्हणजे म्हणून आत्ता भांडे घासले, अजून बाकीचे कामं पडले, चालू द्यायचे निवांत. आता काय करायचं, जेव्हा जॉबला जा म्हणजे कंटिन्यू होईल त्यावेळेस मग लवकर लवकर आवरून निघत जावं लागेल. पण आज नव्हतं काही, म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं दोन दिवसांनी येणार मी रिटर्न, पण शिर्डीला जायचं प्लॅन, त्याच्यामुळे आता बघू उद्याचा सण साजरा करून घेते आणि पॉसिबल झालं तर जॉईन होऊन जाते. शिर्डीचं बघू, तर ते तुम्हाला पुढं ऐकायला भेटणारच आहे शिर्डीचा विषय काय झालेला आहे. तर महत्त्वाचा हा एक विषय होता माझ्या मनात आहे ना, कधी कधी म्हणजे खूपच असंही होतं, मी लपवायला लागली एखादी गोष्ट किंवा एखादी गोष्ट खोटं बोलायला लागली की मला असं वेगळंच कसं तरी होतं. त्याच्यामुळं जाऊ द्या, माझ्या मनात काहीच राहत नाही, खरंच काही राहत नाही, मी शेअर करून देते. आणि ही गोष्ट आहे किरणबद्दलची. आता याला कोणाला आवडेल ना आवडेल तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण भरपूर असे माझे चाहते आहेत जे मला सपोर्ट करतात, किंवा असे पण लोक आहेत ज्यांना असं वाटतं की किरणला नव्हतं सोडायला पाहिजे किंवा किरणला कॉन्टॅक्ट कर, बोलवून घे वगैरे वगैरे. म्हणजे जसं की एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल, मोस्ट मोठा एक्झाम्पल चैतालीताई. तर चैतालीताई लाईव्हला येतात, कमेंट कमी असतात त्यांच्या, पण लाईव्हला नेहमी असतात ते. तर चैतालीताईचं असं म्हणणं आहे की करिश्मा जसा पण होता, चैतालीताईला लय माझ्या मनातलं कळतं बाई, जसा पण होता बरा होता, तू एकतर बोलवून घे किंवा तू कोणाला सांगू नको, पण त्याचा सपोर्ट नक्की घे वगैरे वगैरे. तर मला हे कधीच जमलं नाही आणि जमणारही नाही की जी गोष्ट मी करते आणि मी ते सांगणार नाही किंवा लपवून ठेवणार. तरी खूप प्रयत्न करते, कारण लोक आहे ना त्या गोष्टीचा फायदा उचलतात. हा एक मोठा अनुभव आलेला आहे मला, त्यामुळं होईल तेवढं मी प्रयत्न करते. तर त्याच्यातून हा एक छोटासा प्रयत्न होता जे मी विचार केला होता पण तुम्हाला सांगितलं नव्हतं, जसं की मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगितलं नव्हतं. आणि भरपूर असे लोक आहेत ज्यांना असं वाटतं की किरण जाऊ दे बोलवून घे किंवा त्याचा सपोर्ट घे किंवा तोच बेस्ट आहे वगैरे वगैरे. आणि जे लोक दुसरं म्हणजे जे लोक असे आहेत की त्यांना नको वाटतं किरण, तर तेही माझ्या चांगल्यासाठीच बोलतात, हेही मी एक्सेप्ट करते. कारण जे बोलतात की किरण योग्य आहे तेही लोक माझ्या चांगल्यासाठी बोलतात आणि जे बोलतात की किरण योग्य नाही आहे तेही लोक माझ्याच चांगल्यासाठी, कारण त्यांना असं वाटतं असं काही चुकीचं नको व्हायला. पण एक गोष्टीचा जेव्हा विचार केला ना तेव्हा असं वाटतं की परिपूर्ण म्हणजे सर्व गुण संपन्न या जगात कोणीच नसतं आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये आपण काही ना काही बघायला गेलो तर दोष असतातच, सर्व गुण संपन्न कोणीच नसतं. आता जसं मी दुसऱ्यांना असं वाईट ठरवते की नाही बाबा हा असा नाही आहे, तसा नाही, तसं नाही, पण पुढचा व्यक्ती मलाच वाईट ठरवत असेल की नाही ही अशी नाही पाहिजे तशी अपेक्षा होती तशी नाही आहे ही वगैरे वगैरे वाटत असेल, पण पुढच्याच्या मनातलं सा बोलून दाखवायला त्याच्याजवळ काही प्लॅटफॉर्म नाही जसं माझ्याजवळ आहे. तर मी असं त्याची बाजू वगैरे घेत नाही, पण एवढंच सांगणार, एक गोष्ट अशी मनातली बोलू वाटते, तुम्हाला सांगू वाटते, शेअर करू वाटते, कारण मी बऱ्याच गोष्टी आतापर्यंत शेअर केल्या आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी नाही लपवू वाटत. तर किरण तर माझ्या आयुष्यातून कायमचा गेला हे तर सत्यता आहे. कायमचा म्हणजे विषय असा झाला होता की मी त्याला एवढंच सांगितलं, तो एकतर प्रेमात म्हणला नाही मी असं होऊ देणार नाही, मी म्हणलं मी माझं माझं एखादा मुलगा बघून लग्न करून सेटल होऊन जाते, तुझं तू बघून घे. तो मला या गोष्टीला ॲग्री नाही, दुसरं काय असेल शर्त सांग. म्हणलं एक काम कर मग, तू तुझ्या आयुष्याला तू कुठंतरी निघून जा आणि कामधंदा कर, मला अजिबात बोलू भेटू नको आणि काही विषय नाही राहणार आपला. तर मी तुझा विषय यूट्यूबवर पण घेणार नाही, कुठं घेणार नाही, पण तू अशा ठिकाणी कुठंतरी चालला जा जेणेकरून तू काम कर आणि एक वर्षामध्ये मला घर घेऊन दाखव. मी मान्य करते एका वर्षात कोणताच पुरुष घर घेऊ शकत नाही, कितीही रात्रंदिवस काबाड कष्ट केले तरी, पण लाख दोन लाख जर साठवले तर ते ई एम आयवर असतं ना, लोनवर घर भेटते, तशा पद्धतीने तरी घेऊन दाखव, म्हणजे तू काम करतोय तर तू लोन पण भरू शकतोय. असं मी एक त्याला हे दिलं आणि जाऊ दिलं. तर तो गेला त्याच्या मार्गाला, परत असा काही विषय नाही. पण असं वाटतं परत म्हणतील मग सगळे जाऊ द्या परत त्याचं नाव काढते असं तसं, पण हे योग्य आहे असं मला वाटतं. कारण प्रत्येकामध्ये जर आपण काहीतरी विचार करायला गेलो ना तर प्रत्येकामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी असते, काहीतरी असतंच कमी. प्रत्येक व्यक्ती काही सर्वगुण संपन्न पाहिजे तसंच भेटणं मुश्किल आहे. आणि राहिली गोष्ट माझ्या लग्नाची, तर मी लग्न हा विषय ड्रॉप केलेला आहे. आणि ताईने पण मला तेव्हाच सांगितलं होतं, लग्न हा विषय डोक्यातून काढून टाक, तू राहा, तुझं जॉब कर, यूट्यूबच्या बी भरोश्यावर बसू नको, किरणच्या भरोश्यावर बसू नको, जॉब कर आणि मला करून दाखव, असं ताईने स्वतः बोलले होते. लग्नाचा विषय डोक्यातून काढून टाक. आणि किरणच्या बाबतीत हे पण बोलले होते की त्याचं, आणि ते लाईव्हला पण बोलले होते किंवा बोलले होते भरपूर वेळेस की किरणचं जर प्रेम खरा असेल तर तो नक्की सुधरेल, तो त्याचे केसेस मिटवेल आणि तो एक चांगला नागरिक बनवून दाखवेल, त्यावेळेस विचार करू. तर मला पण हे योग्य वाटलं होतं कुठंतरी की आम्ही आत्तापर्यंत सगळ्यांनी त्याला याच्यासाठीच साथ दिली कारण तो सुधरावं, त्याच्यातून तो बाहेर निघावं, त्यांनी काहीतरी चांगलं करून दाखवावं. आता असंही तसंही त्याच्यामुळेच आयुष्याचं हे सगळं झालेलं आहे माझं, त्याच्यामुळे मी होईल तेवढे चान्स दिले त्याला की होईल आज नाही उद्या चांगलं होईल. माझं एक स्वप्न होतं बरं का, की मयंक, मी आणि किरण एक हसता खेळता परिवार असावा, छोटीशी का असो ना आमची अशी फॅमिली असावी, स्वतःचं घर घेऊ, दोघे मिळून कष्ट करू, अशा बऱ्याच काही गोष्टी मी विचार केल्या त्या. पण त्यांनी त्या गोष्टी सगळ्या उलट्या पाडल्या. म्हणजे त्याच्या मनात काय होतं त्याचं त्याला माहिती, पण तो व्यवस्थित पाहिजे तसा म्हणजे हे करत नव्हता की त्यांनी कंटिन्यू जॉब करायचं, डोक्यामध्ये एवढंच ठेवायचं की आपल्याला असं असं चालायचं पुढं, त्याच्या डोक्यात वेगळेच विचार चालायचे, जे की मी ऑलरेडी एक्सपोज केले त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टी. तर जास्त नाही सांगणार डीपमध्ये, फक्त एवढंच सांगणार की मी त्याला पण असं सांगून ठेवलं आहे, लग्नाचा तर माझा काही विषय नाही आहे, पण त्याला असं सांगताना सांगून ठेवलेलं आहे की म्हणजे माझे जे चाहते आहेत किंवा चैताली ताईसारखे जे लोकं आहेत त्यांना माझ्यासाठी वाटतं म्हणून त्यांच्या मनाला एक शांती भेटावी म्हणून, आणि बाकी ज्यांना नको वाटतं किरण त्यांनाही बरं वाटावं एवढं ऐकून, म्हणून मी हे शेअर करते. तर माझ्या मनात असं वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय ते सांगू शकता. तर असं वाटत होतं की ठीक आहे, तो त्याच्या मार्गाला खुश आहे, ज्यावेळेस तो सगळी जिम्मेदारी पार पाडून दाखवल, सगळं काही करून दाखवल, स्वतः जे काही मी त्याला अटचट ठेव ठेवलेली आहे ते एका वर्षामध्ये तर त्यांनी ते सगळं करून दाखवलं तर मग काही वाईट नाही आहे किरण. मग पोराचं शिक्षण जर माझ्या चांगल्या शाळेत केलं त्याने आणि तो सुधारला, सगळे मागचे काय असेल ते होत असतात माणसाकडून चुका, पण हेच गोष्ट याच्यातूनच मी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला की चुका होत असतात होत असतात असं समजून, पण दरवेळेस त्यांनी ते बाहेर निघलंच नाही त्याच्यातून कधी, तो त्याच दुनियात जायचा, म्हणजे त्याचं डोकंच वेगळंच चालायचं. तर माझं एकच म्हणणं आहे, आता जसा तो काम करतोय, मला माहिती आहे तो काय काम करतो, मी त्याला I D मी स्वतः उघडून दिलेली आहे. तर झोमॅटोमध्ये तो हजार, दीड हजार, दोन हजार असे रोज पाडतो, म्हणजे नाही काही तर जास्त अपेक्षा नाही करू आपण, पण पंचवीस तीस हजार रुपये तो महिन्याला कमवतो जर हे जॉब कंटिन्यू केलं तर. मग इझिली माणूस एवढ्या याच्यामध्ये वर्षात नाही तर दीड वर्षात दोन वर्षात घर शंभर टक्के घेऊ शकतो, जर सेविंग केली आणि जपलं केलं कष्ट केले तर करू शकतो. तर मग माझे एवढीच इच्छा आहे ना की तू सुधरावा, त्याच्यातून तू बाहेर निघावा, तुझे काय असेल ते केस भानगडी मिटवून द्यावं, परत असलं काही डोक्यामध्ये आणायचं बी नाही, आणि एक हसता खेळता परिवार म्हणून आम्हाला तू एक्सेप्ट करत असं, आमची जिंदगी हे केलेली आहे, तू स्वतःचं घर घे आणि आम्हाला हे कर, म्हणजे पुढचं पुढं विचार करता येईल असा मी विचार केला. तर तुम्हाला काय वाटतं, जर त्यांनी घर घेतलं, जर तो सुधारला, जर त्याच्यावरचे सगळे केस मिटले, मयंकला जर त्यांनी असं म्हणजे जीव लावला किंवा त्याचा खर्च केला तर मग बेस्ट आहे ना. एखादा व्यक्ती नवीन आयुष्यात आणणं, त्याला ओळखणं, त्याच्यापेक्षा तर बेस्ट आहे. आणि मला तरी योग्य वाटत नाही की तिसरा व्यक्ती आयुष्यात आणणं, ते माझ्याच मनाला पटत नाही आहे, म्हणून लग्न हा विषयच मी ड्रॉप केला. खरं सांगायचं ना तुम्हाला, <coughs> घसा दुखतोय, फ्रीजचं पाणी पिऊ. तर एवढे रिश्ते आलेले आहेत, एवढे एवढे की आत्ताही मी एखादा एक्सेप्ट करून उद्याच लग्न करू शकते, पण मला नाही करायचं म्हणून मी थांबलेली आहे. आणि किरण पण गेला ना तर याच भरोश्यावर गेला आहे, कारण त्याला ताईनी पण बोलले होते जा तू सुधरून दाखव, आणि मी पण तेच बोलली होती एका वर्षात घर घेऊन दाखव, म्हणून त्याला अशी अपेक्षा आहे की एक वर्षाने आपण रिटर्न येऊ, एक वर्ष करून दाखवू आपण, म्हणजे पब्लिकला पण वाटलं पाहिजे की नाही त्यांनी करून दाखवलं. तर या हिशोबाने तो गेलाय, तो कायमचा गेलाय म्हणून नाही गेलाय, पण मी कायमचा गेलाय म्हणून सांगितलं. तर चला, एवढीच गोष्ट मला तुम्हाला शेअर करायची होती की किरण हा विषय एक तर माझ्या लाईफमध्ये आहे बी म्हणा, नाही नाही बी म्हणा, कारण जेव्हा तो सगळ्या गोष्टी सोडून तो एक परफेक्ट बनल जसं मला पाहिजे, जसं मी त्याला सांगितलं आहे, तर मी एक्सेप्ट करू शकते भविष्यात, नाहीतर अख्खं आयुष्य एक ठिकाणी. पण लग्न हा विषय डोक्यातून काढून टाकलेला आहे. तर चला, माझं रूम बदलवण्याचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, तर शिर्डीचाही प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आता काय ते पुढं बघा तुम्ही. तर चला, आता माझं लाईव्हचं टायमिंग झालेलं आहे, मी आधी लाईव्ह येते, बाकी पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर कुठं जायचं असलं ना आपल्याला तर आधी सगळ्या गोष्टीची चौकशी करून घ्यावं, मगच घरातून निघावं. पण मी असं केलं नाही. हा एक अनुभव आला मला <laughs> म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. खरंच कुठं जायचं असेल ना सगळ्या गोष्टी बघून घ्यावं, काय प्रॉब्लेम तर नाहीत ना. तर मी तसं म्हणलं आता शिर्डीला जाणार आहे, तर खूप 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 मनापासून इच्छा होती माझी, खूप म्हणजे हॅपी होती मी की चला तिकडे गेल्यावर वॉटर पार्क, साईबाबाचं मंदिर आणि सगळं काही एन्जॉय करून येऊ मस्त. पण मग लक्षात आलं, म्हणजे मी आधी चौकशी काढली वॉटर पार्कची की किती तिकीट आहे, कसं काय वगैरे वगैरे. मग इच्छा तर माझी खूप होती, पण तिकीट ऐकून इच्छा सगळी मेली. असं वाटलं नको बापरे भयंकर तिकीट आहे. पण शिर्डीचा वॉटर पार्क आहे ना खूप खूप मोठा आहे, त्याच्यामुळे होऊ शकते त्याची तिकीट तेवढी असेल आणि भरपूर लांबून लांबून लोकं येतात. खूप इच्छा आहे, जाईल, उशिरा जाईल पण नक्की जाईल. शिर्डीच्या नाही तर दुसऱ्या कोणत्या, पण वॉटर पार्कला यावर्षी नक्की जाईल, कारण कधीच जिंदगीत गेले नाही मी वॉटर पार्कला. आणि प्लस त्यात मयंकचं पण आनंद असणार, तर अजून भारी वाटेल. तर विषय असा होता, म्हणलं उद्या जायचं आहे आपल्याला आणि उद्या येतोय रविवार. तसं आजच जायचं होतं, पण आज होती अमावस्या, त्याच्यामुळे मी अमावस्या कुठंच बाहेर जात नाही बाबा, मला लय भीती वाटते. तर मग हे पोस्टपोन केलं आणि म्हणलं उद्या जाऊ. तर उद्या जायचं म्हणलं कॅलेंडर बघते तर उद्या गुढीपाडवा आहे. आता अवघड झालं. मेन म्हणजे मी आधी कॅलेंडर बघितलं नाही, मला शिर्डीला जायचं आहे, तिकडं कॉन्टॅक्ट केलं एका ताईला, म्हणलं मला यायचं आहे, मग मी तिकडं थांबणार आहे तुमच्याकडे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी माहिती झाल्या की उद्या गुढीपाडवा आहे, त्यानंतर सोमवारी रमजान ईद आहे, त्यानंतर नवीन वर्ष लागतो आहे. मेन म्हणजे नवीन वर्ष लागतो आहे, आपल्याच घरात राहावा, इथूनच सुरुवात करावा असं वाटलं मला, म्हणून मग कॅन्सल केलं. आता काय करू, कॅन्सलच करावं लागणार. महत्त्वाचे तर खूप काम आहे, शिर्डीला जाणं खूपच गरजेचं आहे, पण आता पर्याय पण नाही. नवीन वर्षाची सुरुवात आपल्याच घरातून करायची. त्यानंतर ईद पण आहे, त्यामुळे म्हणलं जाऊ दे मंगळवार बुधवार बघू. पण मेन म्हणजे अजून एक, मी जॉब शोधायला गेली होती तर त्यांनी ट्रेनिंगला बोलवले. आज बोलवलं होतं, पण मी त्यांना सांगितलं मी दोन दिवस शिर्डीला चालली, आजच जाणार होती पण आज कॅन्सल केलं. दोन दिवस शिर्डीला चालली, तिकडून आल्यावर मी जॉईन करते. तर ते ठीक आहे म्हणले, मी इथंच असतो, या तुम्ही, म्हणजे ते कंपनीचे सर. तर आता असं वाटतं की काश गेली असती तर बरं झालं असतं, म्हणजे आजच्या दिवस ट्रेनिंगचा झाला असता, उद्याचा परवाचा, असं दोन तीन दिवस झाले असते. पण जाऊ द्या, पॉसिबल झालं तर सोमवारपासून कंटिन्यू करते ट्रेनिंगचं. आणि कारण उद्या नवीन वर्ष लागतं आहे, त्यामुळे उद्या घरीच आपला सण साजरा करावा, कारण खरं सांगू, आजपर्यंत मी गुढीपाडवा कधीच साजरा केलेला नाही, कधीच नाही. पण आता करणार. आता सगळ्या गोष्टीचं हळूहळू महत्त्व कळायला लागलं. आणि हां, अजून एक मुकुंद सरांना पण कॉन्टॅक्ट करायचं आहे मला, कारण गुढीपाडव्यापासून म्हणजे हे जे काय म्हणतात त्याला, अमावस्या जे असते, अमावस्या एकदा संपली की तिथून पुढं काहीतरी राशीचं ते म्हणजे जास्त एवढ्या गोष्टी मी मानत नाही, पण भरपूर असे सांगणारे असतात, त्यामुळे थोडं तर मानावं लागतं. तर राशी वगैरे चेंज होत असता म्हणतात, म्हणजे काय काय आपल्या राशीमध्ये काय ते थोडंसं बघावं म्हणलं मुकुंद सरांकडून, कारण आत्तापर्यंत तर लईच वाईट दिवस काढले, इथून पुढं पण वाईटच येतील की चांगले येतील बघावं म्हणलं जरा, बस बाकी काही नाही. आणि मूड पूर्ण म्हणजे ऑफ झालेला आहे, एकदम आनंदात होती की वॉटर पार्कला जाऊ, एन्जॉय करू वगैरे वगैरे, खूप विचार केला होता. पण बरं झालं तिकडे ते कॉन्टॅक्ट करून माहिती झाल्यात काही गोष्टी. मी बघितलंच नव्हतं की उद्या तीस तारीख आहे किंवा उद्या म्हणजे गुढीपाडवा आहे किंवा काय काय, काहीच माहिती नव्हतं मला. मी तर फुल तयारीमध्ये होती आज, म्हणलं उद्या निघावा, तर आता मला माहिती पडलं. तर असो आता कॅन्सल झालेलं आहे. एकतर मी मंगळवारी बुधवारी जाईल किंवा मग डायरेक्ट सहा तारखेला रामनवमी येते. तर रामनवमीला शिर्डीची तीन दिवसाची खूप मोठी, तीन दिवस की सात दिवस असते वाटते, खूप मोठी यात्रा असते आणि खूप म्हणजे लांबून लांबून लोकं येतात तिथं आणि खूप खूप एन्जॉय करण्यासारखं असतं. तर असं वाटतं एकतर बुधवारी किंवा गुरुवारी गेली तर ठीक, नाहीच तर मग सहा तारखेला किंवा पाच तारखेला जाईन, म्हणजे ते यात्रा पण भेटेल. मेन म्हणजे तेव्हा मयंकची एक्झाम नको यायला, नाहीतर मग अजून गडबड होऊन जाईल जायची. तर चला, जॉब जॉईन करायची घाई तर मला पण आहे. कसं आहे, जॉब मला करायचं आहे, पण काहीतरी खरंच काहीतरी होत होतं, शप्पथ सांगते, काहीतरी असं वेगळं निगेटिव्ह एनर्जी असल्यासारखं, निगेटिव्ह विचार आणि आळस आणि बरंच काही काही होत होतं मला. पण जेव्हा मी मुकुंद सरांना दाखवलं ना, मला बरं वाटलं थोडं, त्याच्यामुळे मी बाहेर निघली, नाही तर घराच्या बाहेर निघायलासुद्धा अशी घाबरायची. तर गेली बाहेर, जॉबचं बघून आलेली आहे. जॉब करायची पण इच्छा आहे, करणार. आणि ताईला जो प्रॉमिस केला होता, म्हणजे त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे की मी जॉब करणार, करून दाखवणार, आणि त्यांनी पण माझ्यासाठी भरपूर केलेलं आहे. पब्लिकला पण त्यांनी सांगितलं की करिश्मा करून दाखवणार, मला विश्वास आहे. तर मला तर वाटते माझ्यासाठी सोडा किंवा कोणासाठी दुसरं कोणासाठी सोडा, पण माधुरीताईसाठी मला खरंच करून दाखवायला पाहिजे, कारण त्यांनी जे केलं आहे ना माझ्यासाठी ते कोणीच करू कोण कोणासाठी करू शकत नाही. निस्वार्थ करायला खूप खूप म्हणजे खूप मोठं मन लागतं, जे की त्यांचं आहे. मग त्यांचं एवढं मोठं मन आहे, आपण थोडंसं मोठं मन करून त्यांच्यासाठी काहीतरी केलं तर आणि त्यांना पण बरं वाटेल की त्यांनी जो शब्द दिला आहे पब्लिकला की नाही करिश्मा करून दाखवणार, करिश्मावर माझा विश्वास आहे, तर तसंच मला करून दाखवायचं आहे आणि सगळ्यांच्या नजरेमध्ये चांगलंच बनायचं आहे. वाईट समजू नका यार, फक्त एवढाच फरक आहे. माझं एकच प्रॉब्लेम आहे की जेव्हा मला निगेटिव्ह आणि वाईट कमेंट येतात ना, ज्या कमेंटचा आणि माझ्या व्हिडिओचा दूर दूरपर्यंत काही संबंध नसतो, त्याच कमेंटचा जास्त राग येतो आणि मग मी त्यांच्यावर बोलत असते, तेव्हा मग राग येतो त्यांना.
तर असो, हे तर हे मी कधीच सोडणार नाही. जर मला कोणी निगेटिव्ह कमेंट केली, वाईट कमेंट केली, ज्याचा की काहीही माझ्या व्हिडिओशी संबंध नाही, तर मी त्यांना नक्की बोलणार. हे माझी सवय मी कधीच सोडणार नाही. कारण जिथल्या तिथं आपण बोललो ना तर लोकं इथं बसण्यापासून वाचतात, ते त्यांच्याच लायकीत राहतात. त्याच्यामुळे मी तिथल्या तिथं बोलून मोकळी होते. आता जसे की एक बाई होती, काम होत नाही तुझ्याकडून तर माणूस ठेवून घे, तिला बरोबर उत्तर दिलं मी. असले लोकं नकोच. काय संबंध म्हणजे माझ्या व्हिडिओचा आणि त्या कमेंटचा काय संबंध होता? तिला असले कमेंट करायला कोणी सांगितले? शेवटी झाली की स्वतःचा पचका करून घेतला तिने. तर असा विषय. चला आता शिर्डीला जायचं तर कॅन्सल झालेलं आहे, तर उद्या खूप म्हणजे आनंदाने सण साजरा करू आपला नवीन वर्ष. आणि तो जो ड्रेस आहे त्या ड्रेसबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं, मला ड्रेस चेंज करायला जायचं होतं. माझा जो बर्थडेला ड्रेस घेतला होता ना, त्या ड्रेसमध्ये फसवलं त्या माणसाने, दुकानवाल्याने. म्हणजे तो ड्रेस घेतला, एकच दिवस यूज केला, लगेच दुसऱ्या दिवशी धुवायला घेतला तर बापरे सगळा कलरच पूर्ण बाथरूमभर कलर कलर झाला होता. त्याच्यामुळे दीड हजार रुपये एवढे गेले ते आपल्या कष्टाचे, मग कशाला सोडायचे. मग त्यांना जाऊन सांगितलं तर त्यांनी तो ड्रेस घेतलेला आहे. ते म्हणले कंपनीला आम्ही वापस देऊ आणि मग तुम्हाला त्याच्या बदल्यात दुसरा ड्रेस देऊ. म्हणलं ठीक आहे बाबा, आज दे, उद्या दे, परवा दे, पण दे. मग त्याला तो ड्रेस देऊन टाकला. तर चला, कॅन्सल झालेला आहे शिर्डीला जायचं. नेक्स्ट टाईम जेव्हा पण जाईल मी नक्की व्हिडिओ शूट करील. उद्याचा गुढीपाडव्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.